सद्गुरूमुळे जीवन सार्थकी जाते. अनिल पोवार, सौंदलगा सत्संग. सद्गुरूने पवित्र असे ब्रह्मज्ञान दिले आहे. जीवनामध्ये ब्रह्मज्ञान समजून घेणे गरजेचे आहे. ज्याला ब्रह्मज्ञान समजले नाही, त्याला परमेश्वर समजला नाही. परमेश्वराची खरी ओळख करून घेण्यासाठी सद्गुरूच्या चरणी येणे गरजेचे आहे. संत निरंकारी मिशनने सद्गुरूच्या माध्यमातून परमेश्वराची भेट घालून दिली आहे. आपण जन्माला का आलो आहे याची जाणीव असली पाहिजे. देह पुन्हा पुन्हा मिळणार नाही. सद्गुरूच्या माध्यमातून भगवंत प्राप्ती करून घेण्यासाठी नियमित सत्संग, सेवा, सिमरन करणे गरजेचे आहे. संत निरंकारी मिशन हे अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून खऱ्या सद्गुरूची ओळख करून देते. आज जगामध्ये संत निरंकारी मिशनच्या तत्वज्ञानाची गरज आहे, असे मनोगत अनिल पोवार टेंभुर्णी यांनी केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. ज्ञान प्रचारक प्रवीण पाटील यांनी स्वागत केले. यावेळी मुखी बाळासाहेब कळंत्रे यांच्या हस्ते अनिल पोवार महाराज यांचा सत्कार झाला. यावेळी सानिका पाटील, बाळासाहेब पाटील, माधुरी गाडीवडर, सानिका गाडीवडर, आरती दिवटे, विठ्ठल पोद्दार, अरविंद पाटील, प्रीतम चौगुले, सुनील पाटील, माणिक गायकवाड, संतोष जाधव, रवी पाटील, रामदास माळी आदींनी गीत व विचाराची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, उदय गाडीवडर, धनपाल दिवटे, विक्रम शेवाळे, दीपक दिंडे यांच्यासह पंचक्रोशीतील संत महात्मे उपस्थित होते. अक्षय लोहार यांनी सूत्रसंचालन केले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.